हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे भात खाल्ल्यामुळे वजन वाढतं का? किती प्रमाणामध्ये भात खायचा का? वजन कमी करण्यासाठी भात सोडूनच द्यायचा? कोणता भात खायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मंडळी, मला रोज कमेंट्स येत होत्या, मेसेजेस येत होते की मॅडम, डाएटमध्ये भात घेऊ का आणि किती प्रमाणात घ्यायचा? आम्हाला भात खायला खूप आवडतो, पण आम्हाला आमचं वजन देखील कमी करायचं आहे. तर त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि मग तुम्हाला कळेल की भात आपल्यासाठी गरजेचा आहे की नाही आणि त्यामुळे आपलं वजन कमी होणार आहे की वाढणार आहे. तसेच मंडळी, भात खाल्ल्यामुळे वजन कमी झालं तर? हो, अगदी बरोबर ऐकलं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अशी प्रोसेस की ज्या पद्धतीने भात खाल्ल्यामुळे, त्या पद्धतीने भात केल्यामुळे तुम्हाला तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. हा भात बनवताना आपण त्याच्यामध्ये अशा गोष्टी ऍड करणार आहोत की ज्यामुळे आपली चरबी जळायला सुरुवात होणार आहे आणि आपलं वजन झपाट्याने कमी व्हायला देखील सुरुवात होणार आहे. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन टॉपिक की भात वजन कमी करण्यासाठी कसा फायदेशीर आहे. तर मंडळी, भात हा आपल्या भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, म्हणजे भात हा कार्बोहायड्रेटचा नैसर्गिक स्रोत आहे. तसेच त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी आहे, मॅग्नेशियम आहे, फायबर आहे आणि काही प्रमाणामध्ये प्रोटीन देखील आहे. म्हणजे भात हा वाईट नाही, हा वजन वाढीचा शत्रू असा नाही, पण तो योग्य त्या प्रमाणामध्ये घेतला पाहिजे. असं नाही की तुम्ही रात्रीच्या वेळेस मस्तपैकी खूप सारं तूप टाकून भात शिजवला आणि तो खाल्ला आणि मग तुम्ही झोपून गेले, मग त्यामुळे तुमची चरबी वाढणार आहे आणि तुमचं वजन वाढणार आहे. आता बघा, दोन माणसं आहेत, दोन मित्र आहेत, दोघंही भात खातात, पण एक भात खाऊन खूप हालचाल करतो, खूप ऍक्टिव्ह असतो आणि दुसरा म्हणजे भात खाऊन फक्त बसायचं, फोन बघायचा किंवा टीव्ही बघायचा किंवा कुठलीच ऍक्टिव्हिटी नाही. तर ऍक्टिव्हिटी नसेल तर भात खाऊन तुमचं वजन हे वाढणारच आहे. पण जर दुसरा मित्र हा भात खाऊन ऍक्टिव्ह असेल तर त्यामुळे त्याची एनर्जी ही वापरली जाणार आहे. मंडळी, मी तुम्हाला इकडे दाखवणारच आहे की ज्या पद्धतीने भात बनवल्यामुळे तुमचं वजन कमी होईलच, पण मी तुम्हाला अजून एक असा ऑप्शन देणार आहे. जर तुम्हाला भात खायचाच असेल तर तुम्ही जास्त करून ब्राऊन राईस खा, कारण त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर असतं. तर मंडळी, फायबर फायबरमुळे काय होतं, आपल्याला आपलं पोट भरल्यासारखं वाटतं, म्हणजे सारखी क्रेविंग्स होत नाही. म्हणून ब्राऊन राईस हा खूप इम्पॉर्टंट असतो. पण जर ब्राऊन राईस नसेल, तुमच्याकडे साधा भात असेल तर आपल्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढ्याचाच भात आपल्यासाठी आपण बनवायचा आणि तेवढाच भात खायचा. जर तुम्ही खूप जास्त भात घेतला तर त्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये चरबी ही साठली जाणार आहे.
तसेच भातासोबतच तुम्ही सॅलेड घेणं गरजेचं आहे, भाज्या पालेभाज्या घेणं गरजेचं आहे की त्यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, पण तुमची चरबी कमी होणार आहे, तुमच्या शरीरामध्ये फॅट्स हे साठणार नाहीये. तसेच भात हा रात्री खाणं टाळा, कारण त्याच्यामुळे आपल्या शरीरातले स्टार्च वाढत असतात. तसेच मंडळी, माझ्या डाएट प्लॅन्समध्ये देखील मी माझ्या कित्येक क्लायंट्सला, तसेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगत असते डाएट्स, त्याच्यामध्ये पण मी सांगत असते की जर तुम्हाला भात खायचा आहे तर फक्त भात, भाजी, पण सोबतच एवढं बाऊल भरून तुम्ही सॅलेड घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. पण भात खाल्ला तर भाकरी आणि पोळी खाऊ नका, आणि जेव्हा तुम्ही भाकरी, पोळी आणि भाजी खाल तर तेव्हा भात घेऊ नका. सो जेव्हा तुम्हाला भात खायची इच्छा झाली तर सोबतच एवढं बाऊल भरून सॅलेड देखील तितकंच गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ब्राऊन राईस घेतला तर वेल अँड गुड, पण रात्रीच्या वेळेस भात खाणं टाळा, कारण त्यामुळे स्टार्च वाढत असतात आणि चरबी वाढत असते आणि ती चरबी अशी असते की ती बर्न होत नाही. सो भात खायची इच्छा झाली तर सॅलेड हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर मंडळी, आता मी तुम्हाला दाखवणार आहे भात बनवण्याची अशी पद्धत. या पद्धतीने तुम्ही भात खाल्ल्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही, तुमचं पोट भरणार आहे, म्हणजे तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. तसेच ह्या पद्धतीने भात केल्यामुळे तुमचं वजन वाढणार नाही तर ते कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आता बघू तो व्हिडिओ की ज्यामुळे भात कसा बनवायचा हे तुम्हाला समजेल.
सो सगळ्यात आधी आपण भात घ्यायचा आणि तो आपण मस्तपैकी धुवून घेणार आहोत पाच ते दहा मिनिटं. पूर्ण पांढरा भात घेऊ नका, कारण त्याच्यावर मग खूप रसायनं टाकलेली असतात. सो जरा कमी पांढरा असा भात घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण तो भात दहा मिनिटं तरी भिजत ठेवणार आहोत. अशा प्रकारे हा बनवणार आहोत की ज्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला मदत होणार आहे, आपली चरबी साठणार नाही आहे. सो हा भात आपण भिजत ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपण तो कुकरमध्ये बनवणार नाही आहोत, तर आपण भांड्यामध्येच बनवणार आहोत. पूर्वी देखील असंच करत होते. यामुळे त्याच्यातली सगळी पोषक तत्व त्याच्यामध्येच राहतात, ती निघून जात नाही. सो अशा प्रकारे पाणी टाकायचं आणि तो आपण हलवून घेणार आहोत आणि एकदम लो फ्लेमवरती आपण हे करणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा दुधी भोपळा. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतो आणि एकदम ताजा दुधी भोपळा घ्यायचा, तो किसायचा आणि जेव्हा भाताचं पाणी हे उकळेल, त्याला उकळी येईल, त्याच्यामध्ये आपण हा दुधी भोपळा ॲड करणार आहोत उकळी आल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये आपण झाकण ठेवायचं, पूर्णपणे बंद नाही करायचा, थोडी वाफ जायला आपण जागा ठेवणार आहोत. तसेच त्याच्यामध्ये आपण आवळा किसून टाकायचा आहे आणि हे जिरं ते कुटन कुटायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण ॲड करायचं. भरभरून ह्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं आणि जेव्हा तुम्ही हे घटक भातासोबत घेता त्यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे, तुमची चरबी अजिबात वाढणार नाहीये. सो ऑप्शनल आहे जिरं, पण जिरं हे जिरवतं तर नक्कीच ॲड करा आणि अशा प्रकारे आवळा ॲड करा, किंवा आवळा नसेल तर तुम्ही नंतर जेवताना त्याच्यामध्ये लिंबू देखील टाकू शकता, कांदा देखील ॲड करून टाकू शकता. अशा प्रकारे हा भात रेडी आहे आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहोत आणि मग हा आपण खाणार आहोत वेट लॉससाठी.
मंडळी, अशा प्रकारे फक्त भात खाऊन वजन वाढत नाही किंवा फक्त भात खाऊन वजन कमी देखील होत नाही, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही भात बनवला तर तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे भात हा प्रमाणात खा, योग्य त्या पद्धतीने खा, सोबतच भाजी आणि सॅलड कंपल्सरी घ्या, त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तसेच जर तुम्ही ब्राऊन राईस घेतला तर दोनशे ते अडीचशे ग्रॅम आपल्याला बास होत असतो एक टाइम खाण्यासाठी, त्याच्यापेक्षा जास्त असं घेऊ नका, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं तर हा आपण इतकं नक्कीच करू शकतो. तर मंडळी, वजन वाढण्याचं खरं कारण असतं ते म्हणजे गोड खाणं, बिस्किट, मैद्याचे पदार्थ, या सगळ्यामुळे आपलं वजन वाढत असतं. तसेच कमी पाणी पिणं, कमी झोप घेणं यामुळे देखील आपलं वजन वाढत असतं. सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. सो भात हा आपला वजन वाढीचा गुन्हेगार नाहीये, भातामुळे वजन वाढत नाही, तर वजन वाढतं हे आपल्या आळशीपणामुळे. सो सक्रिय व्हा, योग्य प्रमाणामध्ये भात खा, म्हणजेच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिथे देखील लोकांना समजेल की भात हा खरं तर वजन वाढीचा शत्रू नाहीये आणि अशा पद्धतीने भात बनवून ते त्यांचं वजन देखील कमी करू शकता. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.